ज्येष्ठ खगोलशास्त्रज्ञ डॉक्टर जयंत नारळीकर यांना भावपूर्ण श्रद्धांजली. प्रख्यात खगोलशास्त्रज्ञ, विज्ञान लेखक आणि शिक्षणतज्ज्ञ डॉक्टर जयंत विष्णू नारळीकर यांचे दुःखद निधन ही भारतीय विज्ञान क्षेत्रासाठी अपूरणीय हानी आहे. त्यांच्या जाण्याने वैज्ञानिक दृष्टिकोन आणि खगोलशास्त्राच्या प्रसाराला उभारी देणारा एक तेजस्वी दीप मालवला आहे. डॉक्टर नारळीकर हे प्रसिद्ध खगोलशास्त्रज्ञ फ्रेड हॉयल यांचे सहकारी असून त्यांनी हॉयल नारळीकर सिद्धांत मांडून खगोल विज्ञानाच्या क्षेत्रामध्ये क्रांती घडवून आणली. त्यांनी स्थूल विश्वाच्या उत्पत्तीबाबत अनेक अभिनव सिद्धांत मांडले. विज्ञान लेखनातून त्यांनी सामान्य माणसाला खगोलशास्त्र समजावून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. पद्मभूषण, पद्मविभूषण अशा अनेक राष्ट्रीय सन्मानांनी त्यांना गौरवण्यात आलेलं होतं. पुण्यातील आंतरविद्यापीठीय खगोल व खगोल भौतिकी केंद्र या संस्थेची स्थापना त्यांच्याच पुढाकाराने झालेली आहे. त्यांच्या जाण्याने भारताने एक महान शास्त्रज्ञ, विचारवंत आणि प्रेरणादायी शिक्षक गमावला आहे. त्यांच्या चरणी मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. राजकुमार चौगुले, चिंचवाड. धन्यवाद.